हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपल्याला थोडं बाहेर जायचं आहे, म्हणजे माझ्या मामे बहिणीकडे पूजा आहे सत्यनारायणाची आणि तिच्या मुलाचा वाढदिवस पण आहे. तिच्या मुलाचं नाव आदी आहे, तर आदीचा आज वाढदिवस पण आहे. तर आज वाढदिवसाला पण जायचं आहे आणि पूजेला पण जायचं आहे. तर संध्याकाळी आठ वाजता तिने बोलवलं आहे आणि ॲक्च्युली मला कामाला पण जायचं आहे. तर त्याच्यामुळे इकडे बघा मी स्वयंपाकाची तयारी चालू केली आहे. तर मी आज स्वयंपाक काय काय बनवते ते तुम्हाला सांगते, पण आज मी रेसिपी दाखवत नाही आहे काय बनवणार आहे ते, फक्त तुम्हाला तुमच्याशी शेअर करते मी आज काय जेवण बनवते. आणि आपण तिकडे भेटूया, आधीच्या बड्डेला भेटूया. तर बघा इकडे मी मटकीची उसळ बनवायला ठेवली आहे, मटकीची उसळ बनवली आहे. इकडे सुरण फ्राय करायचे. सुरणला आता मीठ मसाला मिरची लावून सगळं लावून ठेवले. थोडंसं मीठ मसाला लागोसपर्यंत दहा मिनटं त्याला बाजूला ठेवते आणि त्याच्यानंतर हे बघा डाळ फोडणीला घालून घेते मी इथे. आणि मग नंतर मग मी चकत्या ह्या सुरणाच्या चकत्या फ्राय करून घेते. हाय फ्रेंड्स, तर आपण पूजेच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. म्हणजे माझ्या मामे बहिणीच्या घरी आपण आलेलो आहोत. तर सत्यनारायणाची पूजा मम्मी करत आहे बघा. आणि आता बर्थडे पण थोड्या वेळाने चालू होईल, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला तर बघा आदित्यच्या बड्डेचा केक आणि बड्डेला सुरुवात झालेली आहे. आणि पहिले मीच ओवाळलं आदित्यला. आणि बघा मी पेढा भरवते आणि बड्डेला सुरुवात झालेली आहे. तर आधीला असंच चांगलं आयुष्य लाभू दे आणि खूप मोठा होऊ दे. तर तुम्ही पण त्याला आशीर्वाद द्या. आणि हे माझ्या मामाची दोन्ही पण, माझ्या मोठ्या मामाचा हा मुलगा आहे आणि तो छोट्या मामाचा मुलगा आहे. तर खूपच छान फॅमिली आहे माझ्या मामाकडची पण. आणि आज मी तुम्हाला थोडाफार व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा जो ब्ल्यू टी शर्टवाला आहे तो माझ्या मोठ्या मामांचा मुलगा आहे आणि व्हाईट शर्टवाला आहे तो लहान भा मामाचा मुलगा आहे. तर दोन्ही पण तिघंही माझे भाऊ छान आहेत स्वभावाने आणि कधीही त्यांच्या घरी गेलं तर खूप छान पाहुणचार करतात आणि आपल्याला मनापासून बहिणीचा बहिणी मानतात. त्यातच आपलं सर्व काही आहे आणि खूप छान फॅमिली आहे माझ्या मामाकडची. तर माझ्या ह्या ब्लू टी शर्टवाला मोठ्या मामाचा मुलगा आहे, त्याचं नाव निकेत आहे. आणि जो व्हाईट शर्टवाला आहे लहान मामाचा मुलगा, त्याचं नाव राज आहे. आणि हे इकडे आहेत ते माझे भाऊजी आहेत, म्हणजे माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत. जिच्या घरी पूजा आहे तिचं नाव समीक्षा आहे.
हाय फ्रेंड्स, आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि माझा भाऊ बघा किती खुश आहे, म्हणजे आधीचा मामा आधीला केक भरवतोय, तो आधीचा सख्खा मामा आहे. आणि हा जो आहे नि ब्लू टी शर्टवाला तो आधीच्या मम्मीच्या मोठ्या चुलत्याचा मुलगा आहे. आणि केकची थीम बघा, मस्त असं गार्डन आहे आणि बॅट बॉलची थीम आधीला पाहिजे होती. आणि आधीचे पप्पा पण खुश आहेत कारण त्यांचा मुलगा मोठा होतोय. खरं तर आई वडिलांना आपली मुलं मोठी व्हायला लागली की खूप आनंद होतो आणि त्यांना असंच मोठं होताना बघावं असं वाटतं आई वडिलांना. आणि माझी बहीण बघा समीक्षा, माझी मुलगी स्पृहा त्याला गिफ्ट देते आधीला. आणि आधी सगळे गिफ्ट बघून एवढा खुश होता, खूपच खुश होता. आणि हा त्यांचा परिवार सदा हसतमुख राहू दे अशीच माझी शुभेच्छा सर्व परिवाराला. आणि आधीला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सर्वांनीही आधीला शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या, की तो असाच त्याच्या आयुष्यात पुढे जात राहू दे आणि खूप चांगलं होऊ दे त्याचं आयुष्य. हे बघा, तर आधीच्या बड्डेचं सगळं केक कटिंग झालेलं आहे. ही माझी भावजाई आहे, भावाची बायको आहे. आणि ही समीक्षाची जाऊबाई आहे मोठी. आणि आमची मम्मी बघा समोसा वेफर पॅक करतायत, पॅक नाही करत आहेत, डिशमध्ये देत आहेत.